नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बघू शकता तुम्ही या प्रकारचा एवढा कपडा घेतलेला. हा कपडा मी ड्रेस शिवला होता, त्यामधून जर ड्रेसमधून तुम्ही अशा प्रकारे जर कपडा उरत असेल तर तुम्ही यामधून बॅग शिवू शकता. बघा आता मी सुद्धा यामधून बॅग शिवणार आहे. कशा प्रकारची बॅग शिवणार आहे ते व्हिडिओमध्ये बघा. आता माझ्याकडे शिल्लक एवढा कपडा आहे, यामधूनच मला एक बॅग शिवायची आहे. त्यासाठी मी हा असा कपडा घेतलेला आहे आणि माझ्याकडं शॉपिंग बॅग आहे ती सुद्धा मी घेतलेली आहे. कारण थोडासा कपडा आहे पण त्यामधून मला कपडा सुद्धा वाया करायचा नाही आणि त्यामधून बॅग सुद्धा बनवायची आहे. त्यासाठी मग काय करायचं बघा, आता इथं एक भाग कट करून घेतलेला आहे. ह्याच्याकरिता जर आपण इथं साईडला जर क्रॉस केल्यानंतर खूप छोटी बॅग होते, त्यासाठी मग मी ह्या साईडला थोडासा कपडा घेणार आहे.
म्हणजे माझ्याकडे जो शिल्लक कपडा होता तो थोडासा होता, त्यासाठी मग मी त्याच कपड्यामधून मी अशा प्रकारची बॅग शिवली आहे आणि अशा प्रकारे मी कटसुद्धा करून घेतले. बघू शकता अजिबात थोडासा सुद्धा कपडा मी वाया गेला नाही. ज्याचे हँडल आणि बॅगला बॉटमला जेवढा कपडा लागतो तो अशा प्रकारे कट करून घेतला आहे.
तर ते कसं कट करून घेतले ते बघा. आता थोडं हे दोन जे भाग आहेत ते मी हँडलसाठी हा भाग या बॅगच्या खालच्या साईडला, कारण इथं सुद्धा आपण क्रॉसला जेव्हा कट करतो तेव्हा कपडा वाया जातो, त्यामुळे मला कपडा सुद्धा वाया करायचा नव्हता, त्यामुळे इथं अशा प्रकारे घेतला आहे. आता याला मी शॉपिंग बॅग सुद्धा कट करून घेते.
आता इथं मी शॉपिंग बॅग सुद्धा कट करून घेतली आहे. म्हणजे जशा प्रकारे मी कपडा कट करून घेतला आहे त्याच मापाने शॉपिंग बॅग कट करून घेतली आहे. आता यावरती काय करायचं, जी शॉपिंग बॅग घेतली आहे ते मी खूप जाड आहे त्यामुळे मी अस्तर सुद्धा इथं लावणार नाही. फक्त त्या बॅगवरती म्हणजे जे शॉपिंग बॅग घेतले आहे त्याच्यावरती फक्त हा कपडा ठेवणार नाही, त्याच्यावरती शिलाई मारून घेणार, म्हणजे त्याला जॉईन करणार. उभ्या आडव्या शिलाया मारून घ्यायच्या. आता इथं मी अशा प्रकारे पूर्ण जे मी कपडे कट करून घेतले आहेत, म्हणजे बॅगला लागणारे भाग असे कट करून घेतले आहेत, त्याला शॉपिंग बॅग जोडून पूर्ण कपड्यांना उभ्या आडव्या शिलाया मारून घेतल्या आहेत.
आणि इथं महत्त्वाचं टिप्स बघा, म्हणजे तुम्ही अशा प्रकारे जर दोन भाग जोडून घेत असाल तर एक वेळी शिलाई सरळ घ्यायची, दुसऱ्या वेळी दुसऱ्या बाजूने घ्यायची, त्यामुळे कपड्याला सुद्धा फोल्ड पडत नाही, कपडे छान जोडले जातात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे एक साईजचे दोन भाग तयार करून घेतले आहेत. त्यानंतर हा एक छोटा भाग आहे तो सुद्धा तयार करून घेतला आहे. दोन हँडल सुद्धा मी तयार करून घेतले आहेत. बघू शकता तुम्ही या हँडलमध्ये सुद्धा मी शॉपिंग बॅगचाच वापर केलेला आहे. आता इथं पूर्ण बॅगच्या अगोदर मी भाग तयार करून घेतले आहेत. आता कशा प्रकारे जोडायचे ते बघा. अगोदर मी मेजरमेंट सांगते एकदा किती घेतला आहे ते. शॉपिंग बॅग जोडून घेतलेले आहे. हा असा भाग साडेनऊ इंच आणि पंधरा इंच, साडेनऊ बाय पंधरा इंच असे दोन भाग तयार करून घेतले आहेत. आणि हा असा भाग साडेचार इंच, साडेचार बाय अकरा इंचचा हा असा एक भाग आणि दोन हँडल. हँडलसुद्धा मी एकदा सांगते किती घेतला आहे ते. बावीस इंच लांब घेतले आहेत आणि एक इंच रुंदीला. आता हे सर्व भाग जोडून घेतले आहेत. आता हे जॉईन कसे करून घ्यायचे बघा. जो छोटा भाग आहे तो दोनाच्या सेंटरमध्ये आणि हे असे हँडल अशा प्रकारे हे जोडून घ्यायचे. या अगोदर मी याला झीपसुद्धा जोडून घेते आणि त्यानंतर मग हँडल जोडते. अगोदर हा सेंटरचा भाग आहे, हे मी दोन्ही साईडला दोन दोन इंच जागा सोडली आहे, म्हणजे दोन्ही साईडला सुद्धा दोन इंच. आता इथं मी सेंटरचा भाग अगोदर जोडून घेतला आणि पिन्स लावून घेतले, कारण मेजरमेंट व्यवस्थित यावं म्हणून. आणि मग झीप जोडली. झीप तर मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कशा प्रकारे जोडायची, तुम्हाला माहीत नसेल तर मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलं आहे झीप जोडायचं, ते माझे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता इथं हे अशा प्रकारे मी हँडल जोडून घेतले आहे, म्हणजे झीपच्या वरच्या साईडला मी हँडल जोडून घेतले आहेत. अगोदर त्या भागाचा मी सेंटर पॉईंट काढून घेतला आणि त्यानंतर असे भाग म्हणजे हँडल जोडून घेतले बघा. आता इथं बघू शकता तुम्ही पूर्ण भाग अशा प्रकारे जोडून घेतले आहेत. आता इथं रनरसुद्धा बऱ्याच मैत्रिणींना घालायला प्रॉब्लेम येतो म्हणतात, म्हणजे रनर झीपमध्ये. आता इथं मी एकदम सोपा उपाय सांगते तुम्हाला, रनर घालून घ्यायचा झीपमध्ये. रनर झीपमध्ये घातल्यानंतर दोन्ही साईडला शिलाईसुद्धा मारून घ्यायच्या. आता इथं या प्रकारे शिलाई मारून घ्यायच्या आणि त्यानंतर मग जेव्हा आपण दोन इंचचा जागा सोडलेला आहे दोन्ही साईडला ते सुद्धा अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचे.
झीपमध्ये फक्त रनर तुम्ही फक्त दहा सेकंडमध्ये अशा प्रकारे घालू शकता. बघा इथं रनर घेतलेला आहे, झीपमध्ये एका साईडला अधिक घालून घ्यायचा थोडासा आणि दुसऱ्या साईडच्या झीपचा थोडीशी वायर साईडला करून घ्यायची. ओढल्यानंतर येते लगेच ती, त्यामुळे वायर थोडीशी साईडला करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडला ही अशी त्यामध्ये अडकून घ्यायची. बघा म्हणजे दोन्ही सेम घ्यायचं झीपचे दोन्ही भाग आणि फक्त वायर ही ओढून घ्यायची.
अशा पद्धतीने तुम्ही रनर घातला तर फक्त दहा सेकंडमध्ये तुम्ही रनर झीपमध्ये अडकून घेऊ शकता. आता यानंतर ही बॅग परतून घ्यायची, दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायच्या, झीप व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायच्या. आता इथे दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायच्या आणि कोपऱ्यांना सुद्धा. आता मैत्रिणी मी पूर्ण डिटेल्समध्ये बऱ्याच वेळ व्हिडिओ घालत नाही, कारण हेच कारण आहे. बघू शकता मी शिलाई मारते वेळीच त्याहून मुलगा माझा येऊन त्रास देतो, त्यामुळे मी खाली फरशीवरती तुम्हाला डिटेल्समध्ये या बॅगचं सांगितलं आहे. शिलाई थोडी कमी दाखवली आहे. आता बऱ्याच जणांना शिलाई कसं करायचं ते माहीत आहे, त्यामुळे मी मेजरमेंट हे परफेक्ट दाखवलं आहे आणि कशा प्रकारे तुम्ही जोडायचं तेही मी डिटेल्समध्ये खाली फरशीवरती ठेवून दाखवलं आहे. आता इथे बघू शकता दोन्ही साईडला दो दोन इंच आपण जागा सोडला होता, तिथं अशा प्रकारे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. बघू शकता बॉटम परफेक्ट असा तयार आहे आणि बॅगसुद्धा जशी रेडीमेड बॅग असते त्या प्रकारेच तयार आहे. आतमध्ये जागासुद्धा भरपूर झालेला आहे, हँडलसुद्धा परफेक्ट झालेले आहेत.
ड्रेस शिवल्यानंतर थोडा जरी कपडा उरला तर तुम्ही अशी त्याच्यावरती मॅचिंग बॅग शिवू शकता.
आणि जर तुमच्याकडं उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस असतात, म्हणजे तुम्ही बऱ्याच साडीवरचे ब्लाऊज पीस शिवून घेत नाही, तसेच पडून असतात घरी, मग त्या ब्लाऊज पीसपासून सुद्धा अशा प्रकारच्या बॅग तुम्ही शिवू शकता. आता बघू शकता तुम्ही ही बॅग तुम्हाला बाहेर घेऊन जायला सुद्धा अशी परफेक्ट आहे. नाहीतर तुम्ही ड्युटीला वगैरे कुठं जात असाल तर यामधून तुम्ही टिफिन बॉक्ससुद्धा आपला घेऊन जाऊ शकता. बॉटमसुद्धा बघू शकता परफेक्ट असा झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी बॅग कशी शिवायची ते दाखवलं आहे आणि उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसांचा वापर करून तुम्ही अशा प्रकारची बॅग घरी शिवू शकता. आजचा व्हिडिओ मैत्रिणी माझा बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझे सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.